बुलढाणा जिल्ह्यात स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद भवनावर तिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. ऐतिहासिक शिवाजी सभागृहासह इमारतीची सजावट बुलढाणेकरांचे विशेष आकर्षण ठरत आहे. 15 ऑगस्ट रोजी संपूर्ण देशभरात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर बुलढाणा शहरही देशभक्तीच्या रंगात न्हायला आहे. जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद भवनावर तिरंगी विद्युत रोषणाई करून या राष्ट्रीय पर्वाचे स्वागत करण्यात आले आहे. विशेषतः जिल्हा परिषदेच्या श्री शिवाजी सभागृह इमारतीला या रोषणाईने वेगळेच सौंदर्य लाभले आहे. 1935 साली ब्रिटिश कालखंडात उभारलेली ही भव्य इमारत आजही उत्तम स्थितीत असून शहरातील महत्त्वाच्या वारसा स्थळांपैकी एक मानली जाते. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला या इमारतीवर केलेली तिरंगी प्रकाश सजावट पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. संध्याकाळी सूर्यास्तानंतर लागलेले हे लखलखते दिवे वातावरणात एक वेगळीच ऊर्जा निर्माण करत आहेत. हिरवा, पांढरा आणि केशरी रंगाच्या झळाळीने इमारतीचे वैभव खुलून दिसत आहे. अनेक नागरिकांनी या सजावटीचे छायाचित्रे आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करून देशभक्तीचा संदेश पोहोचवला आहे. जिल्हा प्रशासनाने केलेली ही आकर्षक रोषणाई केवळ सजावट नसून स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आणि देशभक्तीची आठवण नागरिकांना करून देणारा एक प्रतिकात्मक उपक्रम आहे. सकाळी होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्याच्या स्वागतासाठी हा देखावा बुलढाणेकरांच्या हृदयात अभिमानाची भावना निर्माण करतो आहे.